महाराष्ट्रात सातत्याने समाज विघातक जिहादी कारवाई समोर येत असतात. लव जिहाद, धर्मांतरण, भूमी जिहाद सोबतच व्यापार जिहादच्या बातम्या आपण प्रकाशित करत असतो. पण प्रत्येक वेळेस फक्त समस्या सांगितल्या पाहिजे असं नाही, तर त्यावर समाधान काय होईल या विचाराने सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून अनेक व्यासपीठांवर मान्यवरांना प्रबोधनासाठी बोलवलं जातं. असाच नागपूर कामठी क्षेत्रात वाढत्या जिहादी समस्यांवर समाधान म्हणून सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून हिंदू वीर वीरांगना संमेलनात हिंदू शेरनी म्हणून प्रख्यात असलेल्या समाज प्रबोधनकार काजल हिंदुस्थानी यांचा प्रबोधनाचा कार्यक्रम कामठी येथे पार पडला. अनेक मान्यवरांच्या सोबतच 2500 हिंदू वीर वीरांगना या कार्यक्रमात उपस्थित होत्या.